प्रत्येक महिलेला तीनशे रुपये, रोहित पवार यांचा नवनीत राणा यांच्यावर गंभीर आरोप. खासदार नवनीत राणा यांच्या सभेसाठी पैसे वाटले असा थेट आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलेला आहे. रोहित पवार यांनी अमरावतीचा व्हिडिओ ट्विट करत हा आरोप केला आहे. सगळीकडे कमिशन खाणारी पार्टी म्हणजे भाजप, गरीब माणसांच्या पैशातूनही हे कसं कमिशन खातात असा आरोप रोहित पवार यांनी केलेला आहे. तसेच सभेला पैसे देऊन रोजानं माणसं आणावी लागतात हे आता जगजाहीर आहे असंही रोहित पवार म्हणाले आहेत. आता एकच मिशन, ज्यांनी खाल्ली दलाली त्यांना पाठवू घरी, असं देखील रोहित पवार म्हणाले आहेत. रोहित पवार यांनी ट्विट केलेल्या व्हिडिओत काही महिलांना किती पैसे भेटले असं विचारलं जातं, त्यावर सभेतून परतत असलेल्या महिला या तीनशे रुपये मिळाल्याचा दावा करतात. विशेष म्हणजे यावेळी संभाषण करताना महिला या पाकिट देखील दाखवतात. संबंधित व्हिडिओतून रोहित पवार यांनी भाजपवर निशाणा साधलेला आहे.
पैसे भेटले की काय भेट काय रोजानं भेटले? एक मिनिट थांब ना. तीनशे नाही भेटले की चारशे नाही भेटले? नवनीत राणा सभेला आलते ना तुम्ही? तीनशे ना सातशे ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना, अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? सातशे ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
तीनशे.
सगळे तीनशे पाकिट भेटले काय? हो द्यावर एक पाकिट.
पडले आम्ही.
पांढरे पाकिट भेटले? पांढरे.
नाही.
एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपचे आहे ना हे? हा मग बसतो. खाकी पाकिट हो द्या. पैसे किती आहे?
तीनशे तीनशेच आहे ना, तीन तीनशेच आहे.
अरे यार, सातशे ना पैसे उचलले ना त्यांना. अनिल भाऊ, अनिल भाऊ ना साबळे साबळे. ठीक आहे, ठीक.
Bureau report, S B N Marathi, Amravati.